नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. देशात लोकसभा निवडणुकीचा चौथ्या टप्प्यातील मतदान आज होत आहे. राळेगण सिद्धीत समाजसेवक Anna Hazare यांनी 88व्या वर्षी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी बोलताना अण्णा म्हणाले की देश बळकट करायचा असेल तर मतदान करायला हवं. चरित्र संपन्न लोकांच्या हातामध्ये देश देण्याची गरज सध्या आहे.
मतदान एवढ्यासाठी केलं, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. 1857 ते 1947, 90 वर्ष ज्यांनी बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगलं, त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा, ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहेत, ज्यांचं जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान गिळायची शक्ती आहे, अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे, अन्यथा उज्ज्वल भविष्य नाही. पक्ष आणि पार्ट्या, व्यक्ती, हे व्यक्ती देश काढून टाका, फक्त समाज आणि देश याचा विचार केला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.